हॅलो, नमस्कार, मी विजया गायकवाड. आपण बिग बॉस मराठी सीझन फाईव्हचा एपिसोड नंबर थर्टी फोर म्हणजे भाऊचा धक्का, शनिवार आणि रविवार दोन्हींचा एकत्रच रिव्ह्यू आपण आज आता पाहणार आहोत. तसं आता मी जास्त जास्त वेळ घेणार नाही आहे, दहा पंधरा मिनिटातच करूया, कारण ते तेवढे जास्त पॉईंट नसणार आहे. थोडे थोडे सांगणार आणि समाप्त करणार बस. आपण पाहिले की पूर्ण हप्त्यामध्ये आपण म्हटलं होतं की अंकिता निगेटिव्ह झालेली आहे या हप्त्यामध्ये, तिचा गेम तेवढा व्यवस्थित दिसत नाहीये. तर त्यांनी अंकिताला सांगितलं की दुसऱ्यांना पाण्यात पाहण्याशिवाय आपण स्वतः गेम खेळावा, म्हणजे तुम्ही निगेटिव्ह दिसलात, तुमचा गेम सुधारा वगैरे सांगितलं. तुम्ही नेहमी पळवाटा करता, अर्ध्यामध्येच सोडता, हे वगैरे गोष्टी त्यांना सांगतात. त्याच्यानंतर म्हणजे शनिवारी जो असतो ते सगळ्यांना सुनावण्यात जातो आणि रविवारी गेममध्ये जातो, आपल्याला माहितीच आहे. तर प्रत्येक व्यक्तीला त्यांचे त्यांच्या चुका सांगतात. अरबाजला सगळ्यात अगोदर धारेवर धरतात की तुमचा मोरक्या, दहा जणांचा मोरक्या हा अरबाज दिसला. आणि अरबाजचं जे वागणूक होती ती सगळी ॲक्टिंग आणि निगे नकली वाटत होतं, नाटक करतोय असं वाटत होतं. आणि आपल्याला खरंच तसं वाटत होतं की हे नाटक करतच आहेत, कारण आपल्याला माहीत आहे की ते तसं असं होऊ शकत नाही रिअल लाईफमध्ये. तो कमिटेड आहे बाहेर आणि आतमध्ये निकीसाठी असे चाळे करतोय, वेगवेगळे नाटक करतोय, हे आपण पाहिलेलंच आहे. त्यावर पण यांनी रितेश भाऊ बोलतात. जे जे आपले पॉईंट होते ना त्या सगळ्या पॉईंटचा रितेश भाऊने एवढ्या छान प्रकारे बोललेला आहे. बरेच लोक जे आहे ते रितेश भाऊला म्हणतात की निक्कीचा हे आहे काय की साहेब, म्हणजे निक्कीला काही सुनावलं नाही म्हणून त्यांच्या विरोधामध्ये रितेश भाऊच्या बरेच जण बोलत आहेत, परंतु तसं काहीच नाहीये. निक्कीचा जो मागच्या आठवड्यातला जो गेम होता तो व्यवस्थित आणि ठीक होता. ती काही अशी अकरास्तेपणा केली नाही तिने, तिने उकस उकसवते लोकांना स्वतः याच्यामध्ये राहण्यासाठी फोकसमध्ये, पण तेवढा काही वाईट नाही आहे. आणि विलन शिवाय मूवीला इंटरेस्ट नसतो ना, तर विलन तर गरजेचंच असतो ना. त्यामुळं जे त्यांना पॉईंट सांगितलेले असतात, स्क्रिप्ट दिलेली असते, तेच ते तिथे सांगत असतात की कुणाचं चुकलं आणि काय नाही ते. त्यामुळं रितेश भाऊला कोणी काही बोलू नका, कारण त्यांनी बरोबर आणि व्यवस्थित पॉईंट मांडलेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये जर सर्वात जास्त आवडणारी जर जोडी लोकांना असेल तर निकी आणि अभिजितची आहे, आणि अभिजितचा गेम हा निकीपेक्षा छान आहे असं त्यांनी म्हटलं आणि बरोबर होतं ते. तुम्ही म्हणत होतात की निकीसोबत गेला अभिजित बदलला, पण तसं नाही आहे. अभिजितनं जेव्हा जेव्हा निकी चुकली तेव्हा तिला सांगितलेलं आहे, आणि एकदा तर त्याचं सहन नाही झालं तर त्यानं ते पट्टा पण सोडला होता की मग याच्यासोबत माझी पार्टनरशिप नको म्हणून. तो कधी तिच्या म्हणजे तिच्या म्हणजे इन्फ्लुअन्समध्ये जात नाही, हो हो करतो, पण आपल्या ग्रुपची लॉयल्टी त्यानं कधीच सोडली नाही. फक्त बिग बॉसचा एक टास्क होता म्हणून त्यांच्यासोबत तो दिसत होता. आता टास्क संपला तर तो काय जास्त दिसणार, बोलतील वगैरे, पण एवढं सोबत राहणार नाही. पण तरी सुद्धा नक्की बघा, अभिजित सोबत राहते म्हणून ती सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये पॉझिटिव्ह दिसली. बघा, संगत गुण की सोबत गुण म्हणतात ना, तशा प्रकारे. मग सगळ्यांना त्यांचा एक्सपिरियन्स सांगितला की सोबत राहिल्यावर काय काय वाटतं, तुम्हाला काय फिलिंग आला. तर प्रत्येकजण म्हणतात की काही जणांना अडचण गेली, काही जण शिकले, काही जण प्रत्येकाला आर्याला विचारतात कसं वाटलं तुम्हाला, तर ती छान वाटलं. म्हणजे काय तिला तर आर्याला तर अरबाज पाहिजेच होता. पॅडी भाऊला विचारतात, घनश्यामला तर नोटीस पण करत नाहीत, कारण ते मागच्या भाऊच्या धक्क्यावर त्याने ते टास्क नाही केलं म्हणून रागात होते ना रितेश भाऊ, याचा क्लोजअप पण ठेवू नका म्हटलं, तेव्हापासून बोलत नव्हते. जान्हवीला सुद्धा भाऊच्या धक्क्यावर स्थान नाही, तुमची जागा बाहेर आहे म्हटल्यामुळे जान्हवीला सुद्धा बाहेर बसवलेलं असतं. प्रत्येकाच्या जोड्यांचा एक्सपिरियन्स विचारतात कसं वाटलं. अंकिता पण म्हणते मला पण अवघड गेलं थोडंसं, कारण या प्राणायाम वगैरे करतात तेव्हा म बसून राहते राहत होते मी. त्या भाऊ म्हणतात की मग तुम्ही पण प्राणायाम करायचं, सवय होईल, चांगली होईल ना, तुमच्या फायद्याचंच आहे ते. मग नंतर घनश्याम सॉरी म्हणतो, तेव्हा घनश्याम पण म्हणतो की मी वात्रटपणा कमी केला यांच्यासोबत राहिल्यामुळे मी शिकलो चांगलं, मी पण बऱ्याच गोष्टी आता माझ्यावर कंट्रोल करतोय. वैभव आणि डीपी दादा म्हणले की याच्याबद्दल मी आधी खूप निगेटिव्ह होतो, पण मी पण भरपूर त्यांच्याकडून म्हणजे आम्ही एकमेकांचे समजून घ्यायला लागलोय, आम्हाला आमची एकमेकांची सोबत आम्हाला आवडायला लागली. निकी अभिजितला पण विचारतात, निकी निकी अभिजित म्हणतात की कधी मी तिचा टीचर होतं, कधी मी तिची टीचर होते, आम्ही एकमेकांना सांग म्हणजे सांभाळून घेतलं. निकी म्हणते आम्ही तर सगळ्यांनाच नाचवलं, आम्ही कोणी एकमेकांच्या बोटावर नाचलो नाही तर आम्ही सगळ्यांना नाचवलं असं म्हणते. आणि अशा पद्धतीने अरबाजला पण खडसावतात आणि तुमचा बी ग्रुप अस्तित्वात आहे की नाही आधी बघा तुम्ही म्हणतात. आणि प्रत्येकाचे चेहरे बाहेर त्यांनी उघडीला काढतात की कोण दोस्ती आहे. अंकिताचा चेहरा उघडकीला आणतात की तू डीपी दादाला तुझ्या जवळच्या मित्राला तू नॉमिनेट केलीस आणि अशा मुलीला तुम्ही सेव्ह केलं जान्हवी, जी एक हप्त्यापूर्वी एवढं तुला बोलली, सगळ्या पूर्ण घराला ती निगेटिव्ह बोलली, पॅडीदादाचा अपमान केली, अंकिता ताईच्या ॲक्टिंगचा अपमान केली, तिला तू माफ केले करू शकलीस आणि तू आपल्या दादाला तू हे केलं, नॉमिनेट केलं असं म्हटले. पण पॅडी दादाला पण म्हटले, पॅडी दादाने पण डीपीला आणि वैभवला नॉमिनेट केलं, त्यांचं पण सगळ्यांच्या समोर सांगितलं. डीपी दादाचं पण सांगितलं तुम्ही घनश्याम आणि यांना पण नॉमिनेट केलं पॅडी दादाला. एकमेकांचे चेहरे समोर उघडकीला आणले. त्याच्यानंतर चक्रव्यूह रूममध्ये सांगितलं की ज्याचं तुम्ही ज्याच्या मागं आहात ना, तुमचा बी ग्रुप सोडून देऊन स्वतःचा गेम तुम्ही सोडून दिलात आणि यांच्याच मागं तुम्ही राहिलात, तर त्यांचा खरा चेहरा बघा म्हणून त्यांनी व्हिडिओ दाखवले निकी आणि अभिजित, अरे अभिजित नाही, निक्की आणि अरबाजचे जे गोड गोड बोललेले, मिठ्या वगैरे मारलेले, हे ते त्यांचे ते चाळे असतात ते आपल्याला पण नाही, आपण तर ते पाहण्यासाठी आपण बिग बॉस पाहतच नाही आहे म्हणा, पण ते दाखवले. पण अभिजित बघा तो डोळे झाकून असा खाली बघतो, बघत नाही तो, म्हणजे हे त्याचे संस्कार आहेत. एवढा तो म्हणजे डिग्निटीवाला पोरगा आहे, कधी कोणाचा डिसरिस्पेक्ट केलं नाही, त्याच्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका. पॉईंट जर चांगले असेल तर नक्की बोलूया, चुकला तर आपण नक्की खडचवूया, पण या हप्त्यामध्ये तो काहीच चुकलेला नाही आहे, तो बरोबर आणि उत्तम छान खेळलेला आहे. आणि अरबाजचं भांडं उघडं पडलं, पण तरीही वैभव त्याच्याच बरोबर असतो. व ते तरी म्हणतो अभिजित, बघा कान झाले ना लाल, तुमचे कान झाले ना लाल. तर तेव्हा अभि म्हणतो की एकटंच नाही तर दोघं पण होते सोबत बोलत म्हणते. आणि हे सुद्धा सांगितले रितेश भाऊनी, त्यांना हे सुद्धा समजून सांगितलं की गेममध्ये हिरो बनण्याची तुमची जी संधी होती ते तुम्ही म्हणजे जे त्याचा पाय खरा हे झालं तर जखम झाली तर कुणीतरी उभं राहून हिरो बनू शकला असतात, पण तुम्ही ती संधीसुद्धा गमावली. तुम्ही स्वतःचा गेम नाही दाखवत आहात, तुम्ही दुसऱ्यांच्याच गेमच्या मागं आणि तुमचा सगळ्यांचा जो गेम आहे हे निकीवरच अवलंबून आहे. आर्याला तेवढं खरसावलं की निकी, आर्या म्हणते की निकीकडे असेल तर मी या ग्रुपमध्ये राहणार नाही, निकी जर परत गेली नसेल तरच मी असणार. तर सर म्हणतात की की तुमचा सगळा गेम काय हिच्यावर निकीवरच अवलंबून आहे का, स्वतःचा पण गेम खेळा. सूरजला सुद्धा एक वेकअप कॉल देतात की जे महाराष्ट्र तुम्हाला एवढं प्रेम करतो तर तो जमिनीवर पण आणू शकतो. तुम्हाला कॅप्टन व्हायचं होतं तर तुम्ही कॅप्टनशिपमधून माघार घेतली, माघार कशाला घ्यायची? आर्याला खडसावलं, माघार का घ्यायची? कॅप्टनशिप छोटी मोठी नाही गोष्ट आहे, इम्युनिटीचा टास्क आहे, तुम्ही माघार नाही घ्यायला पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत लढलं पाहिजे, तुम्ही नाही लढलात, तुम्ही माघार घेतलात असं सांगितलं त्यांनी. अजून त्यांनी वेकअप कॉल दिला व कुणाला, जान्हवी आणि वैभवला, की जेव्हा तुमचा ले शेवटचा टास्क जेव्हा तुम्ही तिघं उरता तर कॅप्टनशिपमध्ये जर मत सगळ्यांनी बाहेर जे बाद झालेले लोक आहेत त्यांनी मत द्या म्हटलं तर सर्वात आधी अरबाजच म्हणतो की वैभवला आणि जान्हवीला बाहेर काढा आणि ताईला कॅप्टन बनवा. म्हणजे त्याच्या तुमच्यासाठी सुद्धा त्याने स्टँड घेतला नाही, तर त्याच्या प्रायोरिटी लिस्टमध्ये तुम्ही कुठं आहात ते तुम्ही बघा म्हटले. त्यानंतर अजून एक मुद्दा मांडला त्यांनी की डीपीचा आणि अंकिताचा जो गेम तुम्ही छान खेळला, ते ह्याचा बीबी करन्सीचा जो गेम होता त्यामध्ये याला म्हणजे धनंजय दादाला म्हटले की तुम्ही खूप छान खेळलात, मस्त, असंच तुम्ही छान म्हणजे तुमचा गेम चांगला होता म्हटले, पण तुम्ही ते जे हे जे काम केलं ते फोडायचं वगैरे फोडाफोडीचं, ते तुम्ही अंकिताला जे सांगितलं की तू उठून दिसण्यासाठी मी तुला हे करतोय, तर मग हे सुद्धा तुम्ही गद्दारीच केली ना. म्हणजे ती दुसऱ्या टीममध्ये होती तरी ती उठून दिसावीत म्हणून तुम्ही का प्रयत्न केलात? म्हणजे हे इथं त्यांचा गेम सपशेल फसलेला दिसला, कारण हे तिला उगी समजवण्यासाठी म्हणतात अंकिताला. ते अंकिता आणि डीपी एकमेकांशीच गेम खेळत आहेत, म्हणजे दोस्त असून सुद्धा स्वतः एकाच ग्रुपमधले असून सुद्धा एकमेकांच्या पाठीत खंजर खुपसत आहेत एकमेकांच्या, आणि एकमेकांच्या समोर दाखवत आहेत की मी तुझ्यासाठीच खेळतोय किंवा म्हणजे आपलं बॉन्ड चांगला आहे असं दाखवत आहेत. आणि ते त्यांनी ह्याची पण तारीफ केली की वैभव, जान्हवी आणि अरबाज जे जसे आहेत तसे जे मध्ये आहेत तसेच ते बाहेर पण आहेत, म्हणजे खेळण्यासाठी. म्हणजे कधी त्यांनी एक चेहरा आतमध्ये वेगळा दाखवलं नाही, पण तुम्ही तसे करताय बी ग्रुपमधले की आपल्या आपल्या ग्रुपमधल्या लोकांनाच तुम्ही नॉमिनेट करताय आणि म्हणजे आपल्याच लोकांच्या पाठीत खंजर खूप असताय, समोर एक मागं एक. हे सुद्धा त्यांनी म्हणजे म्हणजे प्रत्येक पॉईंट जो होता तो बोलला त्यांनी. आणि तुम्ही आर्या आणि अरबाज जेव्हा असं एकमेकांना पोज देऊन असं बसतात तर त्यांच्याबद्दल तुम तुम्ही काही गैरविचार करत नाही, पण एक जॅकेट दिलं काढून तर तुम्ही अभिजितनं निखिला तर तुम्ही त्याचा वेगळेच अर्थ काढायला लागले. त्यांची प्युअर फ्रेंडशिप होती आणि तुम्ही त्याला वेगळा रंग देताय. पुन्हा अरबाजला हे आणि पूर्ण घराला सांगितलं की जेव्हा तो म्हणजे भांडण करत असतात तेव्हा अभिजित म्हणतो पोळ्या भाजत असताना की माझी बाहेर फॅमिली आहे, माझी बायको आहे, मला असल्या माझ्या मैत्रीला वेगळे रंग देऊ नको. तर त्यावेळेस तुम्ही त्याची बाजू न घेता, आपल्या ग्रुपच्या एक राईट स्टँड न घेता तुम्ही चुकीच्या दिशेने बोलायला सुरुवात केली. तुम्ही अरबाजला सपोर्ट केलात, सगळं घर अरबाजच्या मागं होतं आणि या दोघालाच तुम्ही टार्गेट केलं असं म्हटले त्यांनी. म्हणजे खूप म्हणजे बरेचसे, आता मी आज पॉईंट लिहिले नाहीत पण मोजकं मोजकंच मला सांगायचं होतं की भाऊचा धक्काचा जो होता खूप जबरदस्त होता आणि जे मला वाटत होतं, जे आम्हाला वाटत होतं तेच त्यांनी बोललेलं आहे. बरेचसे लोक असतात जे अंकिताचे फॅन्स किंवा दुसऱ्यांचे फॅन्स, त्यांना वाईट वाटेल, परंतु मागच्या हप्त्यामध्ये अंकिता जेवढी अपोज करते अभिजितला तेवढं आपल्याच ग्रुपमधल्या माणसाला, कारण तिला वाटतं कम्पिटेटर म्हणजे जर तिचं असेल कुणी तर अभिजितच आहे, म्हणून ती त्याला ऑपोजिट राहून त्याला क्रॉस करून स्वतःसुद्धा गेम खेळण्याचा प्रयत्न करते. पण यामध्ये ती निगेटिव्ह दिसू लागले. नाही तर पहिलं पहिले दोन तीन हप्त्यामध्ये ती खूप सुपर्ब खेळत होती, खूप जणांना आवडत होती, पण आता ती निगेटिव्ह वेनं चालले ना, हे आता तिनं बदललं पाहिजे हे सांगतात. भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ प्रत्येक पॉईंट सांगतात. पॅडी दादाला सुद्धा सांगतात की जेव्हा अभिजितला आवडत नाही तिच्यासोबत खेळणं तर तिनं जे त्यानं जेव्हा पट्टा सोडतो त्याने सगळेजण सॅल्यूट करतात, म्हणजे त्या गोष्टीला त्याच्या तेव्हा तुम्ही सगळेजण सोबत असता. पण जेव्हा त्याची वेळ येते, स जेव्हा सपोर्ट करायची त्यावेळेस तुम्ही कुठे त्यांना अपोज करता, त्यांच्या विरोधामध्ये बोलता, मग त्यावेळेस तिच्या ट्रॉमावर बोलता. ट्रॉमा मला अंधारात जाण्याचा ट्रॉमा आहे म्हणतात ना, तेव्हा अंकिताला सुद्धा भांडे घासायचा ट्रॉमा होता. तेव्हा अभि अभिजितच्या बाबतीमध्ये जेव्हा निकी आणि पाय लागला म्हणून ते आतमध्ये जात नाही म्हणते गुफेमध्ये कॉईन जमा करायला, तेव्हा मग तुम्ही त्याची मदत का नाही केली? मग तिचा ट्रॉमा ट्रॉमा नाही, तुमचा ट्रॉमा ट्रॉमा का असं म्हणतात ते. म्हणजे असं विचारतात, तेव्हा तुम्ही तिच्या ट्रॉमाचा मजाक नाही उडवायला पाहिजे. तेव्हा मग पॅडीदादा सॉरी म्हणतो, अंकिता पण सॉरी म्हणते निक्कीला. फक्त निक्कीसोबत राहिल्यामुळे सगळेजण त्याच्या ऑपोजिट आहेत, पण हे जाऊन स्वतः बोलतात तेव्हा ही अंकिता कालपर्यंत वैश काय तिचं नाव जान्हवीसोबत एवढी भांडत म्हणजे अपोज होती, दुसऱ्या ग्रुपमध्ये एकमेकांना पाहणं सुद्धा त्यांना इतकं म्हणजे आवडायचं नाही, तर तुम्ही त्याच्यासोबत जाऊन त्यांच्यासोबत चांगलं बोलता खेळता तर ते चुकीचं नाही. पण ते जेव्हा निकी आणि अभिजितला बिग बॉसनं जोडी बनवून दिले हे यांच्या डोळ्यात खटकते, यांना हे चुकीचं वाईट वाटते. मग तुम्ही किती बरोबर आहात, तुम्ही सगळेजण मिक्स झालात, तुम्ही बोलत नाही का दुसऱ्या ग्रुपमध्ये जाऊन गप्पा करत नाही? याही ग्रुपमध्ये अभिजितबद्दल द्वेष पसरवताय, त्याही ग्रुपमध्ये द्वेष पसरवताय, अभिजितला त्रास दिला म्हणजे निकीला त्रास देईल, हे असं तुम्ही वारंवार समजून अभिजितला जास्त टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यामुळं अभिजित आणि निकी, पण अभिजित त्यातल्या त्यात अभिजित हा हिरो ठरला. तर अशा पद्धतीनं पहिला शनिवारचा एपिसोड सगळ्यांना बोलण्यात गेला. मग त्याच्यानंतर रविवारचा एपिसोड आला. रविवारच्या एपिसोडमध्ये तुम्हाला माहितीच आहे गेम, डान्स, जोड्यांचे डान्स झाले, बेस्ट सगळ्यांनी डान्स छान छान केले. लोकांना जान्हवी सूरजचा डान्स आवडला, त्याच्यानंतर पॅडी दादाचा पण आवडला.
जरा जपून दांडाधर या गाण्या हे गाणं आवडलं. अभिजित आणि निकीचं तेवढं, कारण अभिजितच्या पायाला लागल्यामुळे त्याला काही स्टेप वगैरे जास्त दिले नव्हते, छोटे थोडेच केले होते, त्यामुळे त्यांचा काय तेवढा व्यवस्थित डान्स झाला नाही. पण त्यांनी फ्रेंडशिपचंच गाणं निवडलं. बघा त्यांची प्युअर फ्रेंडशिप आहे, आपल्याला दिसते. कधी पण त्यांनी बसताना असं डिस्टन्स ठेवून बसलेले आहेत. आता पण कधीही घनश्यामसारखं मांडीला मांडी लावून बसलेले नाही नव्हता कधीच अभिजित. किंवा अभिजित निकी जेव्हा जेव्हा बसतात तेव्हा असं एक कोपऱ्यात आणि या कोपऱ्यात किंवा समोर असं बसलेलं दिसतं, कधीच जवळ चिकटून बसलेलं आपण बघितलं नाही. अरबाजच्या मांडीवर बसते निकी आणि तुम्ही अरबाजला वाईट समजताय. थोडासा विचार करायला पाहिजे की अरबाज खूप डिग्निटीवाला मुलगा आहे आणि खूप गरिबीमधून गरिबीमधून वर आले. तसे सगळेच गरिबीमधून वर आले, परंतु तो शांत आणि कामली खेळतोय, कुणाच्या आधीमध्ये जात नाहीये. मग रविवारी गेम खेळतात, मग नंतर प्रश्न उत्तराचा गेम होतो, शॉकचा गेम होतो, म्हणजे गेमवरच गेलेला आहे, तेवढं काही विशेष असं झालेलं नाही. त्याच्यानंतर ते जेव्हा गेम खेळतात ना शॉकचं, तेव्हा त्यांचे एक्सप्रेशन बघण्याची मजा होती, तेच खूप हसू आलं. मग अंकिताला बाहेर कमी वोट मिळाले म्हणून बाहेर काढण्याचा ट्रॉमा, म्हणजे हे करतात, काय म्हणतात त्याला, प्रँक करतात. ऑलरेडी तिला काढलेलं नव्हतं, प्रोमो पाहून लोक खळबळून गेले, आता आम्ही बिग बॉसच बघणार नाही, बिग बॉसचं निकीचं काहीतरी चालू आहे, निकीला वर आणण्याचा प्रयत्न करतोय बिग बॉस, वोटिंग लाईन बंद केलं ना अंकिताला कसं काय काढलं. एवढा विचार करायला पाहिजे. जो पण एपिसोड बघत नाही आपल्याला माहीत नसतं ना की नेमकं काय होतंय. मला माहीत होतं एक तर सिक्रेट रूममध्ये तिला पाठवणार नाही तर प्रँक असणार, हे मला माहीत झालं. प्रोमो पाहूनच समजत होतं, कारण वोटिंग का बाहेर काढायचं असलं तर वोटिंग लाईन बंद थोडीच केले असते. तो प्रँक होता, पण सगळ्यांना वाटलं चालली, पण अभिजितला खूप दुःख झालं. अंकिताला अभिजित नेहमी अंकिताला टॉप फाय मध्ये बघतो, अंकिताला म्हणजे तो असं पाण्यात बघत नाही, जेवढी अंकिता त्याला पाण्यात बघते ना तेवढं तो नाही बघत. जेव्हा सगळेजण तो खूप रडत होते सगळेजण खूप, पण जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा तिथं लिहिलेलं असतं आरशावर की दुसऱ्याला पाण्यात बघण्यापेक्षा स्वतःचा गेम खेळा, आणि ते बरोबर आहे. पूर्ण बी टीम जी आहे ना स्वतःचा गेम खेळत नाहीये. म्हणजे तुम्ही स्वतः एंटरटेनमेंट करा, स्वतःचे मुद्दे काढा, स्वतः समोर या, स्वतः तुम्ही बोला. निकी आणि अरबाज आणि अभिजितच्या भोवतीच हे खेळत राहिले. म्हणजे स्वतः गेम खेळल्याशिवाय कसं उभरून येणार? तुम्ही स्वतः काहीतरी करायला पाहिजे ना, तरच तुम्ही दिसणार. स्वतःचा गेम इम्प्रूव्ह करायला पाहिजे. जसे बघा निकी काही निकी काही काहीतरी विचित्र करते आणि सगळे कॅमेरे तिच्याकडे जातात, तसं यांनी पण चांगल्या वेमध्ये काहीतरी असं करायला पाहिजे, एक स्टँड घेतले पाहिजे, समोर आले पाहिजे, एंटरटेनमेंट टास्क केले पाहिजेत. कितीतरी गोष्ट मी बघितल्या की एंटरटेनमेंट करायला किती चान्स आहे, पण हे एंटरटेनच करत नाहीत आपल्याला. नुसतं भांडणं म्हणजे एंटरटेनमेंट नसतं, वाद घालणं मारामारी करणं म्हणजे एंटरटेनमेंट नसतं, की काहीतरी मस्त शोधून काढायचं. राखी सावंत बघा, आपण बघता कुठली बिग बॉसमध्ये जाते, तिला एक्सपिरियन्स आहे, लोकांना काय कर हवंय, काय लोकांना आपल्याला माहिती आहे, ते करायचं, ते बोलायचं, ते वागायचं. बऱ्याचशा गोष्टी असतात जे आपण स्वतः करू शकतो, परंतु ह्यांना कळतच नाही एंटरटेनमेंट. कधी कधी वाटतं आपण जा तिथं असलो असताना हे केलं असतं, ते केलं असतं, असं वाटतं. पण ते कधी तसं तर बिग बॉसमध्ये आपण थोडंच जाणार आहे, पण आपण बिग बॉसला सपोर्ट करूया. सूरज चव्हाणचा पण डान्स छान झाला, आपण सूरजसाठीच सपोर्टसाठीच व्हिडिओ बनवते. जेव्हा जेव्हा सूरज चांगलं काम करेल आपण त्यांना वोट करूया, पुढं आणण्याचा प्रयत्न करूया. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you, धन्यवाद.